हाय गाईज, आम्ही दोघी निघालो आहोत रविवार पेठेत.
हा,
का बरं तर फक्त उर्वीच्या शाळेची शॉपिंग करायला. नवीन काय काय आलंय रविवार पेठेत आणि मुलांना काय काय आवडतं आजच्या जनरेशनला ते बघूयात, तुम्हालाही दाखवू, एक्सप्लोअर करूयात आम्ही. ओके, चला म्हणून आपण पुढे जाऊयात.
तुम्ही आम्ही तुम्हाला पुढे भेटू. बाय.
बाय. आता आपण खाली उतरलोय. आपण आज बसने जाणार आहोत पेठेत. बसने याच्यासाठी की माझी आई पण सोबत आहे. काय मग खूप एक्साइटमेंट आहे का शाळा सुरू व्हायची आणि शाळेच्या शॉपिंगची?
हो हो हो, ऑब्व्हियसली शाळेची शॉपिंग तर खूप मजा.
अरे बापरे, फुल मजा, धम्माल मस्ती. हा, लॉटरीच आहे उर्वीची, है की नाही? हा,
मी माझी लिस्ट मी माझी लिस्ट पण बनवून ठेवली आहे.
काय बोलते, तुझी लिस्ट रेडी आहे?
हो, आज सकाळी.
कधी केलीस? कडक. हा कडक. चलो फिर आता आपण निघूयात, नेक्स्ट स्टॉपला भेटूया.
नेक्स्ट शॉपला भेटूया.
आजीपर्यंत लवकर पोहोचावं लागेल कारण की आज आपण चाललोय पायी पायी,
हो, आपण आज पायी पायी जातोय.
हे की नाही? आता आपण पोहोचलोय आपल्या डेस्टिनेशन नंबर टू ला. माझे आई बाबा तिथे उभे आहेत मुलीसोबत माझ्या. हा, हाय करतात ते, काहीतरी डिस्कशन चाललेलं दिसतंय गंभीर. हा, फुल एक्साइटेड उर्वी. हा चलो आता
ही माझी नाना, म्हणजे ही माझी नानी आणि हे माझे नाना
हुरळून गेली, एक्साइटेड होऊन गेली ती.
आणि ही माझी नानी.
हा, आता आपण इथे बसची वाट बघू, बस आली की निघूयात पुढे. हम्म आणि भेटूयात पुढच्या डेस्टिनेशनला. बसचा प्रवास उर्वीला,
खूप चांगलं.
हा नानी सोबत बसचा प्रवास. हा वा, शॉपिंगची एक्साइटमेंट, बसचा प्रवास, एन्जॉय.
हो.
हा फुल, हे की नाही?
हम्म.
का गाई, कसं वाटतंय? मस्त. <laughs> चला मग आता एन्जॉय करूयात. वाढती पुण्यातली ट्रॅफिक. खूप वेळ ट्रॅफिक जाम मध्ये अडकलो, बराच वेळ तिथे थांबलो. मग बस मग थोडी लाईन क्लिअर झाली आणि मग आमची बस तिथून निघाली. अशा रीतीने आपण तुळशीबागेत पोहोचलो आहोत. तुळशीबागेत थोडं काम आहे, ते करून आपण रविवार पेठेत जाणार आहोत. मग तिकडचं मार्केट, तिकडे काय नवीन आलंय ते बघूयात. ते आता तुळशीबाग, तुळशीबागेची एकदम दोनच कामं आहेत, ते करणार आणि मग मी तुम्हाला सगळ्यांना रविवार पेठेत पण काय काय आले ते दाखवेल. हे असले सुंदर सुंदर लहान मुलांचे, किती सुंदर लहान मुलांचे शूज आहेत.
कॉटन कॅन्डी घेऊन उर्वीला होतो प्रचंड आनंद. हा, लहानपणी आम्ही खूप खायचो. खूपच आवडते का कॉटन कॅन्डी? हे चला, अशी चालली आमची मजा मस्ती धमाल, पण सुरुवात झालेली आहे.
मुलांची शाळा सुरू होणार आणि त्यात आज शनिवार म्हणून बरेच लोक आली होती तुळशीबागेत आणि प्रचंड गर्दी झाली होती.
तर कसले सुंदर कानातले, शंभरला तीन म्हणतात ते. चला घेऊयात मग, हे की नाही? आहे चांगले. पण आता घेतले शंभरला तीन कानातले, जे मी घरी जाऊन तुम्हाला दाखवीन की कसे घेतली आणि त्याची डिझाईन काय आहे. आणि ते नक्की तुम्ही बघा, तुम्हाला आवडलं तर मला सांगा.
By the way माझ्या माझ्या गोष्ट बोलायचं होतं, माझ्या आईवर कुठल्याही कानातले चांगले तर दिसणारच आहे, नो मॅटर what.
हो हो, thank you. अशी मोटिवेट करणारी मुलगी पाहिजे बाबा, हे की नाही? बर चला, आता आपण एका थोडासा आईला आणि उर्वीला काहीतरी खायची इच्छा आहे म्हणून आपण एका हॉटेलमध्ये आलोय.
नाही, इथे कोण नाही ना.
थोडंसं काहीतरी खाऊन घेतो आणि पुढच्या खरेदीला लागतो. उर्वी आता बसली हॉटेलमध्ये. तुळशीबागेत एक छो छानसं हॉटेल आहे तिकडचं.
असं रेनड्रॉप्स पडतात ते छोटे वेपर्स रेनड्रॉप्सचे, जेव्हा व्हॅपरेट होतं ना तेव्हा हे असं स्टीम क्रिएट होतं पावसाचं.
हा हा हा
त्याच्यानंतर आहे ना असं रिलॅक्सिंग फील होतं ना, थंड थंड कूल.
अरे वा. चला, अशा रीतीने आम्ही आता इथे ऑर्डर देत. हे मी माझ्यासाठी मागवलंय अनार ज्यूस, हेल्दी. आणि उर्वी खातीये पावभाजी तिच्या नानीच्या ताटातून. त्या शेअरिंग है ना उर्वी?
जोपर्यंत माझं जोपर्यंत माझं नाही येत.
येईल येईल तुझं पण येईल, पण माझा ज्यूस तर आलंय आणि मी आता पिणार ज्यूस.
मी काय ऑर्डर केलं सांगू का?
हा,
मी ऑर्डर केलंय चीज ग्रिल सँडविच.
वाव. मी आता माझा ज्यूस टेस्ट करते आणि सांगते तुम्हाला कसं केलंय. वाव, टेस्टी आहे, छान आहे. उर्वीचं चीज सँडविच आलं. हा, finally after long waiting time she got it. गंमतच झाली उर्वी सोबत. उर्वीनी मँगो मिल्कशेक ऑर्डर केली, उर्वीनी आणि तिच्या नानीनी. ठीक आहे, तर ते ऑर्डर केली आणि त्या दोघींनी ऑर्डर केली आणि ऑर्डर केलं लगेचच आलं. म्हटलं इतक्या लगेच कसं काय आलं, म्हणून लगेच उर्वी उर्वी आणि आई फुल खुश. आणि पटकन चमचा टाकला आणि एक एक बाईट घेतला, ते उष्टवलं आणि पूर्ण अर्धा संपवलं. नंतर तो माणूस येऊन म्हणतो की तुमची ऑर्डर नव्हती, दुसऱ्या टेबलवरची होती.
आणि विशेष म्हणजे विदाऊट शुगर होती आणि ती जास्त.
आणि हा.
आणि विदाउट शुगर होते ती गोड लागली या दोघी. आता मी एक खूप छानशा अशा शूजच्या दुकानात आलो. उर्वी आणि आईने शूज बाय केले इथून. खूप छान कलेक्शन आहे यांचं. हे बघा.
हे माझे शूज आहे.
वाव, खुश उर्वी किती एक्साइटेड आहेस है ना. हे त्यांचं कलेक्शन मस्त आहे. रेट पण खूप रिझनेबल दिले दादांनी मला. आता मंडईच्या दिशेने निघालोय आपण रविवार पेठेकडे. तिथे उर्वीची टिफिन टिफिन बॅग आणि आईला काय घ्यायचं? आई तुला काय घ्यायचंय? स्टँड. आणि ती मॅडमांनी आमच्या पर्स पण मागितली आहे, पण बोलत तर काही नाहीये तशी. एक मिनिट. ही अशी उर्वी आम्हाला मदत करतीये. आणि आता आपण इथे रविवार पेठेत एंट्री केली आहे बोळीतून. छानसं असं हनुमानाचं मंदिर आहे. हे बघा, लेसचं दुकान आहे खूप मोठं. हे बघा, खूप साऱ्या लेसच्या व्हरायटी. छत्रीचं होलसेल दुकान. इथे आलं की मात्र तुम्हाला बल्कमध्येच घ्यावं लागतं, त्यामुळे आपण इथून तर नाही घेणार आहे, पण बस तुम्हाला दाखवते. ज्यांना इंटरेस्ट असेल ते येऊन घेऊ शकतात. छोटंसं चहाचं दुकान. हे छोट छोट्या बोळीतून रविवार पेठेत मी एंट्री करतीये. एकदम छोटी छोटी दुकान आहेत. हे बघा, आजूबाजूला खूप सुंदर अशी दुकानं आहेत लहान मुलांच्या खेळण्यांची, देव डेकोरेशनच्या फुलांची. नवीन नवीन काहीतरी येतं मार्केटमध्ये. हा, हे किती सुंदर आहे. स्कूल बॅग्स वगैरे, पर्सेस, दोन्ही बाजूला लहान मुलांची खेळण्याची दुकानं. तो बघण्याची एक वेगळीच मजा. हे बघा, है की नाही, छान छान किती म्हणजे खेळणी आली आजच्या काळात. मला हे बघा, मी आता पेठेत एका दुकानात आली आहे. खूप सुंदर व्हरायटीज आहे यांच्याकडे डब्यांची, जसे घ्याल तसे. मला हा एक छानसा आवडला आहे. त्याला तुम्हाला दाखवते मी कप्पे
दाखव आई मला हा वाला.
दाखवतात. हो बच्चा, खूप सुंदर आहे हा. लीक प्रूफ आहे ना, मस्त. आणि हा एक आवडला. याला दोन छोटे असे डब्बे आहेत, म्हणजे तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करून देऊ शकता. आणि हा पण एक मस्त बघू शकता तुम्ही, मी लांबून दाखवते.
वाण्याची बॉटल्स वगैरे मस्त आहे, खूपच छान.
दुकान छोटं होतं त्यामुळे थोडं लांबून दाखवलं.
ती सुंदर लहान लहान मुलांची खेळणी आहेत, बॅग्स आहेत, खूप भारी बॅग आहेत. चला मी अजून तुम्हाला दाखवते. माझे काका ठरलेले, मी त्यांच्याकडून खूपदा वस्तू घेत असते. छानसे असे बर्थडे डेकोरेशनचा सामान आहे,
पेठेत अशी डे बर्थडे डेकोरेशनची वगैरे अशी बरीच दुकानं आहे.
बॅग आहेत.
रिटर्न गिफ्टची सुद्धा खूप सुंदर सुंदर दुकानं आहेत. ते पण आपण कधीतरी नक्की जाऊन चेक करूयात.
हॅलो काका. मग हो, सध्या ब्लॉगिंग सुरू आहे माझं, त्यामुळे. हे आमच्या काकांचं दुकान, इथे मी दरवेळेस येते आणि खूप साऱ्या गोष्टी घेऊन जात असते. तुमच्याकडे खूप व्हरायटी आणि खूप कमी आणि चांगल्या रेटमध्ये काका देतात. लहान मुलांची खूप सुंदरशी खेळणी, कंपास, काय ते नवीन नवीन गोष्टी आहेत बघा.
हे बघ, फाईन लाईन इरेजर. हे ना,
काय नवीन छान छान बॉटल्स आहेत बघा. हम्म, हे काय?
हे असे इरेजर असतात जे ड्रॉइंग, हँडरायटिंग आणि खूप साऱ्या गोष्टींमध्ये इम्प्रूव्ह करतं इरेजरनी.
हो का?
लाईक छोटे छोटे मिस्टेक्स इरेज करू शकता.
म्हणजे त्याला इरेझर म्हणतात, राईट? फक्त फॅशनेबल इरेझर, एवढाच फरक आहे.
नाही, फाईन लाईन इरेजर छोटे मिस्टेक खूप छोटे आणि जागा असे वाले.
अच्छा,
बेसिकली हे आर्ट साठी जास्त वापरतात सगळे.
आर्टसाठी का?
हम्म.
भरपूर छान छान कलर्स पण आलेत नाही का?
हो,
हम्म,
आणि हे हायलायटर आहे, लिपस्टिक हायलायटर.
हो
हे काढले की बघ, पेन ऍक्च्युली.
हो का? हा हा, पण दिसायला ते लिपस्टिक सारखं.
हो.
काय ते नवीन नवीन प्रकार आहे बापरे, हायलायटर मध्ये पण. पाण्याच्या बॉटल्स तर खूपच छान आहेत बघा.
किती ते नवीन नवीन प्रकारच्या पाण्याच्या बाटल्या आल्या आहेत मार्केटमध्ये.
हम्म, चला आता आपण उर्वीची कंपास घेऊयात.
आणि हे बघ, हे हे कंपास बघ, तुम्हाला दाखवते.
दाखव.
हे बघ, शार्पनर आहे ह्याच्यासाठी.
हा
हे ह्याच्यामध्ये बिल्ट इन सीझर्स असतात.
हा
हे उघडले की टेप निघतो.
हा,
कंपास उघडली की तुमचं इथं काहीतरी आहे, माझ्या फ्रेंडने मला दाखवलेलं.
ओके. आणि खालती पण आहे का? हा, घाण वगैरे स्केल आहे.
खालती
आणि खालती पण आहे का? हो की
खालती मला नाही माहित, खालती काही नाहीये.
खालती काही नाही का?
तर बरे, मला अशी कंपास पाहिजे होती.
हो का? चालेल, आपण काकांना विचारू. काका, ही कंपास कितीला आहे पिंक वाली? हा, टू हंड्रेड ला फक्त. हे बघ, टू हंड्रेड ला <laughs> एक.
ठीक आहे. याच्यात कलर्स आहेत, पिंक आहे, ग्रीन आहे. हे ना छान आहे हा कलर पण.
ग्रीन वाला पण तुटलाय.
हो का, तुटलाय का? काकांना सांग ना मग, काका सांग करून काढून देतील.
हा पण एक आहे ज्याच्यामध्ये कॅल्क्युलेटर पण आहे बिल्ट इन. ह्याच्या
कॅल्क्युलेटर नाही देणार मी तुला, शाळेत अलाउड नाहीये, सॉरी. ठेवून द्या. ही वाली बघ, ही वाली कशी बघू बरं, ओपन कर.
मला ही वाली आवडली.
ही ओपन करून दाखव उर्वी.
असे कलरची पॅलेट आहे,
ही एक चायनीज आहे.
हा पण ही, हा मग ही छान आहे की त्या, वाव,
कलर खूप छान. वीस पेजेस दिले,
Tables not allowed.
पण ही छान आहे. ह्याच्यात कंपास मध्ये छोटी कंपास आहे, पाहिली का?
हो
काहीतरी नवीनच आहे, छान आहे.
हो, मला पण माहिती याच्यात काय ह्याच्यामध्ये पेन्सिल्स ठेवायला आहे.
हा म्हणजे ती वापरलेल्या पेन्सिल्स वगैरे असतात ना, ते ठेवायला आहे,
आता विक्री कमी झाली ते आपल्याकडे.
पण मला जास्त ही आवडली.
है की नाही? हो, कारण ती त्याच्यामध्ये काय आहे, ही हे नाही होणार ना, तर ठीक आहे. पण मग हा ब्ल्यू हा घेतेस का? त्यांनी आवडत तुला पिंक कलर तर?
नाही, मला हा वाला पाहिजे.
बरं काकांकडे दे मग. हा
हा वाला.
ओके. ही वन एटीला आहे, मस्त आहे.
कॅमलिनची मस्त एकदम टॉप क्वालिटी.
एकदा दाखवा ना ओपन करून, लोकांना आवडेल बघायला. हे बघा सगळंच आहे की याच्यात, फक्त वन एटीला काकांकडे मिळेल ना काका?
हम्म
<laughs> मस्त काका, खूप भारी.
पण
माझ्या ते फायनल ही आणि ती ठेवा. पेन्सिल, अप्सराची पेन्सिल.
एक काम करा, हे घ्या डोमची सुपर डार्क नवीन न्यू लेटेस्ट आयटम.
हो का?
ह्याचा फायदा म्हणजे अकरा पेन्सिल्स आहेत टोटल, दहा पेन्सिल या डार्क पेन्सिल आहेत आणि अकरावी जी आहे हे अखंड खोडरबर आहे.
हा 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 हा
ऍक्च्युली
हो
पेन्सिलचा आकार एक मिनिट, अख्खा अखंड इरेजर आहे, त्याला आपण शॉपन करायचं
माझ्याकडे असं होतं.
हा
आणि शॉपन केल्यानंतर इरेज करायचं. इरेज केलेलं क्लीन करण्याकरता टॉईज, हाथी महल मार्केट, बोहरी आळी, नियर किंग्स पेपर मार्ट.
थांब. हा काका, हा अरे वा. हा म्हणजे कसं आहे, लोकांना येता येईल आणि त्यांना कळेल एक्झॅक्टली कुठे यायचंय ते, है की नाही?
लक्षात येईल काय व्हायला.
चलो काका, thank you.
Okay.
हे इथे मी नेहमी येत राहते. या दुकानाचं नाव आहे हिमालया बॅग्स. इथे खूप रिझनेबल आणि छान छान व्हरायटीजच्या बॅगा असतात. लहान मुलांसाठी तर अप्रतिम असे नवीन डिझाईन असलेल्या बॅग आहेत. तुम्हाला कोणाला इंटरेस्ट असेल तर नक्की या. हे रविवार पेठेतच आहे दुकान, हिमालय बॅग्स हाऊस. काका ऍड्रेस सांगतीलच तुम्हाला पूर्ण. कितीला घेते आई तू ही बॅग?
वन एटी एकशे ऐंशी.
वन एटीला. अरे वा, लॉटरी लागली आई तुझी मग. हम्म?
आज तर आईने आणि उर्वीने खूप शॉपिंग केली आहे. आणि ही बॅग कितीला ऑरेंज वाली म्हटलं, ट्रॅव्हलिंग बॅग? हे बघा,
इथून आपण उर्वीची कंपास घेतली. त्या दुकानाच्या अगदी समोर हे हिमालया बॅग हाऊस आहे.
मस्त छानशी बॅग.
काका खूपच बिझी होते, त्यामुळे पत्ता घेता आला नाही मला.
चला, आणि स्कूल बॅगची रेंज काय आहे? ही वाली, ब्ल्यू वाली दोनशे पन्नास. मस्त की. हे बघा,
काकांकडे दोनशे रुपयापासून तर घ्याल जशा रेंजमध्ये होत्या.
तीन कलर आहे.
तिला निघाल्यानंतर आम्ही अडकलो पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये.
चला, आजची शॉपिंग माझी इथे संपलेली आहे. उर्वीचा सगळा सामान घेतला गेला आहे. आईची पण खरेदी सगळी झाली आहे. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर like, share आणि subscribe करा. आजचा ब्लॉग मी इथे संपवते. Thank you.